खरं तर माझ्या आयुष्यामध्ये माझ्या डोळ्यात अश्रू उभं करणारी पहिली कविता म्हणजे फमू शिंदेंची आई कविता, जी अभ्यासक्रमात होती. आणि माझ्या घरातली आई तशीच शेतामातीत राबणारी, कष्ट करणारी, रोज रडणारी आणि तिला कसं समजून घ्यावा असा प्रश्न पडायचा. आणि फमूची कविता अभ्यासक्रमात होती. अक्षरशः ती कविता जेवढ्या वेळ वाचू तेव्हा ती खूप आतून आतून मनाला असं जागं करायची. त्या कवितेचा इतका प्रभाव झाला. आणि मग वाटायचं की कोण असेल हे फमू शिंदे असतील. मग एक कल्पना असते ना, आपण जेव्हा सामान्य माणूस म्हणा जगण्यात आपण सगळं अनुभवतो तेव्हा आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. ही कविता जेव्हा ऐकली, खरंच आपल्या आईजवळ असते तेव्हा ती जाणवत नाही आणि आता नसतीच कुठं तर नाही म्हणवतच आहे. आई असते जन्माची शिदोरी, सरत नाही पुरतही नाही, असं फमूंनी लिहिलं. आणि मग जेव्हा हे आईचं मोठेपण खूप साध्या सोप्या भाषेत फमूंनी लिहिलं होतं, ह्या सगळ्या त्या शालेय वयामध्ये ह्याचा प्रभाव होता. दुसरी गोष्ट, मला असं काहीतरी भव्य दिव्य वाटायचं. आपण शाळा शिकतो म्हणजे कशासाठी शिकतो, तर मला माझ्या आयुष्यामध्ये शाळा शिकताना शाळेचं मोल खऱ्या अर्थानं शब्दांच्या माध्यमातून कळलं ते प्रेमचंद यांची कफन कथा होती आणि समांतर अण्णाभाऊ साठे यांची स्मशानातलं सोनं ही कथा होती. त्या दोन्ही कथा भूक भाकरीशी निगडीत होत्या. आणि कफन कथा तर मला माझी माझीच कथा वाटायची, माझ्याच घरातली कथा वाटायची. कारण रोज एक नाट्य घरात घडत होतं. आणि मग मला वाटायचं की हा प्रेमचंद कोण माणूस असेल की तो इतकं माझं जगणं शब्दात मांडतो आणि पुस्तकात छापतो, अण्णाभाऊ साठे असेल. आणि मग पुढं ह्या जाणीवेतून मी लिहिलं की बैलासारखा बाप रोज जुंपून घेतो चाकरीला, बैलासारखा बाप रोज जुंपून घेतो चाकरीला, माती झिजते सालोसाल, आकार येतो भाकरीला. मग ह्या सगळ्या कथा कविता वाचल्यानंतर मला वाटायला लागलं की कसे असतील हे कवी. आणि मग मी लिहित गेलो, लिहिता लिहिता खूप लिहिलं आणि एके दिवशी फमू शिंदे यांच्यासोबतच मी मंचावर माझी कविता सादर करायला उभं राहिलो. म्हणजे कवी म्हणून फमू शिंदे हे माझ्यासाठी खूप मोठं आश्चर्य होतं. आणि मी मग जेव्हा कवितेच्या मंचावर गेलो तर मी काही जणांसाठी तसं एक आश्चर्य होतं की लोकांना वाटायचं हा इंद्रजित कशी कविता लिहितो. आता कवितेचा सामाजिक प्रभाव आपण किंवा काय उपयोग आहे कवितेचा ह्याचं जर नोंद घेतलं तर सामान्य माणसाला, समाजाला, लोकांना आपल्या जगण्याच्या वेदना यांच्याशी कुठंतरी समांतर धागा जोडायचा असतो. त्यांना व्यक्त व्हायचं असतं, पण ते व्यक्त होणं जमत नाही. अल्प शब्दामध्ये सगळं मांडता येत नाही. तेव्हा ते कवितेकडं, कवीकडं आशेनं बघतात आणि ते मांडणारे कवी त्यांना एखाद्या देवदूतासारखे वाटतात, आश्चर्य वाटतात, एक कमाल असं प्रतिभा असणारी माणसं वाटतात. आणि म्हणून कवीवर सामान्य माणसं, समाज खूप मोठा विश्वास ठेवून असतात आणि त्या विश्वासाला पुरेपूर उत्तर देण्याचं, सक्षम राहण्याचं, मला तर वाटतं जगण्यातलं खरं नेतृत्व शब्दांच्या माध्यमातून करणारा लेखक, कवी हा असतो. आणि तो दिशा देत असतो समाजाला, सामान्य माणसाला, की आपण सुरुवातीच्या काळापासून जर बघितलं तर संत तुकोबा आणि ज्ञानोबा आपल्या मराठी मातीला आकार देत आले. म्हणजे नामदेवांचं जे पसायदान आहे की आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीच्या दासा, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझी या विष्णुदासा भाविकाशी, असं संत नामदेव म्हणतात. हे आमची जी वारी आहे ती विचारांची वारी आहे. हे कवीच आहेत. ह्या कवींनी, ह्या संत कवींनी, या परंपरेनं आमच्या एकूण समाज मनाला घडवलेला आहे, दिशा दिलेली आहे. म्हणजे संत तुकारामांचा एक एक अभंग जर बघितला तर एका एका माणसाला खूप मोठं बळ पुनव पुरवणारं शब्द सामर्थ्य आहे. केवळ आपण टाळ मृदंगांच्या तालावर वाजणारे अभंग ऐकत राहण्यापेक्षा मूळ विचाराचे अभंग जर तुकोबांचे वाचले तर खूप मोठी धारणा जगण्याची सकारात्मक त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये थोतांड, अंधश्रद्धा, खोटेपणाला कुठंही थारा नाही. आणि असे तुकाराम आपल्याला जगण्याचं सामर्थ्य देतात, शब्दातून देतात, कवितेतून देतात, अभंगातून देतात. आणि म्हणून ते लिहितात की अभ ओले मुळं भेदी खडकाचे अंग, कारण अभ्यास तुका म्हणे. जर एखादं ओलं मूळ सुद्धा खडक भेदून पुढं पाण्याच्या शोधासाठी निघत असेल तर माणसानं सुद्धा तसं प्रयत्नशील असावं ही कविता सांगते. आणि कविता माणसाला असा जगण्याचा आधार देते. व आधुनिक कवी आमच्यासारखे असतील तर ते सुद्धा त्यांनी तेच काम असतं. समाजाचा, लोकांचा त्यांच्यावरती खूप विश्वास असतो आणि ते त्या विचारांच्या दिशेनं जात असतात. मग अलीकडं नारायण सुर्वेंची कविता आली, कुसुमाग्रजांची कविता आली. ह्या सगळ्या कविता कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतानो थोडासा गुन्हा करणार आहे. आता कामगार हा खरं तर पिचलेला, शोषित, नुसतं राबणारा, त्याच्या कष्टाला दाम न मिळणारा आणि त्यांना फक्त घाम गाळत राहायचा असा एक आपल्याकडं समज होता. तो समज एका कवीनं सबंध कामगार विश्वाला एक खूप मोठी प्रतिष्ठा, की कामगार आहे पण पुढचाच कवितेतला त्यांचा शब्द तळपती तलवार आहे, ही जाणीव अस्मितेची आहे. माणूस म्हणून त्याच्या सगळ्या संकल्पना पूर्ण करणारे आहे, की ज्याला आपण लोकशाही मार्गानं त्याला स्वातंत्र्य देणारे आहे. ही कवीनं दिलेले शब्द आहेत आणि ते पूर्ण सबंध कामगार वर्गाला काय प्रत्येक घाम गाळणाऱ्या माणसाला पुरेपूर लागू पडले आणि त्यांना नारायण सुर्वे माझा कवी वाटला आणि माझा वाट दाखवणारा कवी वाटला. आणि हे जे आत्मभान देण्याची जी कवितेची कवीची वृत्ती आहे ती खूप जगण्यात महत्त्वाची असते. त्यातून समाज एक दीपस्तंभासारखं या सगळ्या प्रक्रियेकडे बघत असतो, लेखकाकडे बघत असतो. खरं तर कवितेचा इथपर्यंतचा प्रवास करत असताना सामान्य माणूस म्हणून जेव्हा आपण जगत असतो तेव्हा आपल्या जगण्याकडे कोणाचंच लक्ष नसतं. पण एक प्रतिभा घेऊन आपण वावरणारा लेखक कवी म्हणून जेव्हा आपल्याकडे लोक बघायला लागतात तेव्हा त्या प्रतिभेचं आणि त्या रसिकांचं एक नैतिक दडपण, दबाव आपल्या मनावर नकळतपणे तयार होतो की आपण एखादी चूक केली तर आपल्याकडं लोक बोटं दाखवणार, नावं ठेवणार. कारण कवी, लेखक किंवा विचारवंत असतील तर मला वाटतं ही सगळी जगाची मापं काढणारी, चुका काढणारी माणसं असतात. पण ज्या अर्थी आपण दुसऱ्यांच्या चुकावरती बोट ठेवतो तेव्हा आपल्याला चुकण्याचा अधिकार नसतो, तो अधिकार आपण गमावून बसतो. आणि नैतिकदृष्ट्या आपण तसंच सरळ असलं पाहिजे, सहज असलं पाहिजे. ज्याला आपण म्हणू की निरागसता हा मी शब्द नेहमी वापरतो की निरागस असलं पाहिजे एखाद्या लहान मुलासारखं, की सत्याला सत्य म्हणणारं, खोट्याला खोटं म्हणणारं. आणि असं जर जमत नसेल तर उगी कवी आणि लेखकाचा सदरा किंवा कोट पांघरून उभं राहू नये असं मला नेहमी वाटत आलं. म्हणून एक स्वतःचा नैतिक दबाव असतो आणि ज्या लोक आपल्याला ओळखतात त्यांचाही एक दबाव असतो. म्हणून तिथं चुकीला जागाच नसते किंवा काहीच वाव नसतो असं मला वाटतं. म्हणून तुम्ही अगदी सरळ रेषेत चालणं, सरळ रेषेत याचा अर्थ पारंपरिक वाटेनं चालणं असं नाही, तर तुमच्या एका नैतिक मार्गानं चालणं हे तुम्हाला जमलंच पाहिजे, तरच तुमच्या शब्दावर लोक विश्वास ठेवतात. अन्यथा तुमचं जगणं वेगळं आणि लिहिणं वेगळं असेल तर लोक तुम्हाला तुमची मान्यता देत नाहीत, तुम्हाला असं पाचोळ्यासारखं उडवून लावतात. हाही काही कवींच्या बाबतीतला अनुभव आहे. आणि मग हे सगळं अनुभवत असताना मी खूप वेळा असा विचार करतो की कवी म्हणून ह्या जगात आपलं काय अस्तित्व आहे, किंवा आपण जसं म्हणतो की चित्रपटातले अभिनेते किंवा नायक जसं सेलिब्रिटी म्हणून त्यांना मान्यता असते, तर कवींना तशी असते का? तर मला वाटतं एक अदृश्य रूपामध्ये जिथपर्यंत तो कवी पोचतो तिथपर्यंत त्याला खूप मोठं प्रतिभेचं एक लेणं असल्यामुळं लोक त्याच्याकडं आदरानं आणि सेलिब्रिटीसारखंच बघतात, पण फारसा त्याचा उदो उदो होत नाही असं मला वाटतं. कारण शब्दांच्यामुळे जे रसिकांच्या मनात स्थान निर्माण झालेलं असतं त्यामुळं कवी हा नेहमीच सन्मानास पात्र असतो. आणि ह्या सगळ्यातच थोडक्यात उदाहरण द्यायचं झालं तर मी जेव्हा कवी म्हणून जिथं जिथं वावरतो तेव्हा लोकांच्या डोळ्यामध्ये आपल्याविषयी एक विश्वास आणि आदर जेव्हा बघतो तेव्हा मला मी स्वतः मोठं असल्याचं माझं अस्तित्व जाणवतं, त्याहीपेक्षा मी त्यांच्याही प्रेमाचा आणि विश्वासाचा आदर राखला पाहिजे याची जाणीव होते. आणि हे सगळं कशामुळे दिलं तर कवी किती मोठा असतो याचं उदाहरण सांगायचं झालं तर मी मगाशी सांगितलं की पुणे विद्यापीठातून एम ए केलं आणि एम ए करताना मी ज्या मंगळवेढ्यात राहतो त्याच मंगळवेढ्यातील संतांचं एक पूर्ण पेपर होता संत चोखामेळा नावाचा. तर ह्या चोखामेळ्यामध्ये परिवारामध्ये पूर्ण त्यांचा परिवार लिहितोय, संत सोयराबाई, बंका, निर्मळा, कर्ममेळा आणि स्वतः चोखामेळा. तर यांचे अभंग जेव्हा मी वाचले तेव्हा माझ्यावरती त्यांचा इतका प्रभाव झाला की त्या प्रभावाने माझं जगणं बदलून गेलं. म्हणजे एकीकडं कान्होपात्रा मंगळवेढ्याचे आहेत, तिचे अभंग आहेत, चोखोबाचे आहेत, सोयराबाईचे आहेत, आणि हे सगळे अभंग किती पुढचं पाहणारे आहेत. म्हणजे आज त्यांच्या लिहिण्याला, लेखनाला सातशे साडेसातशे वर्ष पूर्ण झाले चोखोबांच्या लेखनाला, पण विज्ञानाच्या, विचाराच्या, तत्वज्ञानाच्या कसोटीवर पुरेपूर उतरून ही माणसं, हे संत अतिशय प्रभावीपणे प्रतिभेच्या जोरावर एक मोठी वाट माणसांना दाखवत राहिले आणि आजही तीच वाट आपल्याला मार्गदर्शक उभी आहे. म्हणून आजही आपण सातशे वर्षानंतर एका संतांच्या जाण्यानंतर माझ्या मुखातून त्यांचं नाव येतं पुन्हा पुन्हा, तर ही त्या कवीचं मोठेपण आहे, त्या संताचं मोठेपण आहे. म्हणून संतांचे जे अभंग आहेत, विशेषतः मंगळवेढ्यातील संत म्हणून चोखामेळा, कान्होपात्रा आणि बसवेश्वरही काही वर्षे येत होते, त्यामुळे बसवेश्वरांचंही वचन साहित्य इतकं अनमोल आहे की मला विचारतात नेहमी की तुम्ही इतकं कधी वाचता हो आणि वाचून तुम्हाला कंटाळा येत नाही. तर माझं एक खूप साधं उत्तर आहे असतं की समजा एखादा चोखोबांचा अभंग वाचला, महात्मा बसवेश्वरांचं वचन वाचलं तर आतून आपल्याला असं फुलून आल्यासारखं वा वाटतं, ऊर्जा येते की अरे किती ग्रेट लिहिलं ह्या माणसानं. आणि ती जी मिळणारी वाचनातनं ऊर्जा आहे ती आणखी उर्मी देते आणि आणखी वाचायला भाग पडते. म्हणजे त्याचा कंटाळवाणा तर कधीच येत नाही, पण आतून जे आपल्याला ऊर्जा मिळते ना ती खूप असामान्य आहे आणि मी ते अनुभवतो स्वतः. आता वच थोडक्यात सांगायचं झालं तर चोखोबांनी खूप सुंदर पद्धतीनं वेगवेगळे अभंग लिहिले, सोयराबाईंनी लिहिलेले आहेत आणि त्यांच्या अभंगातला विचार म्हणजे सोयराबाईंनी जे विठाळाचे अभंग लिहिलेले ते आजच्या सुधारणावादी किंवा आपल्या आधुनिक जगातल्या स्त्रीला किंवा विज्ञानातल्या एखाद्या स्त्रीला सुद्धा आकलन होणार नाहीत किंवा समजू शकणार नाहीत म्हणा, किंवा तिच्या जगण्यात तिला स्पष्टपणे मांडता येणार नाहीत, इतकी आधुनिक भूमिका घेता येणार नाही, इतकी आधुनिक वैज्ञानिक भूमिका सोयराबाईंनी आपल्या विठाळाच्या अभंगामध्ये मांडलेली आहे की विटाळा परते आहे कोण, जन्मता विटाळ मरता विटाळ चोखा म्हणे विटाळा आदी अंती, तसंच सोयराबाईंनी विटाळाचे अभंग लिहिले. हा विज्ञानवाद, हा आधुनिकतावाद किती शब्दातून सामर्थ्यपणे येतो की आजही आम्ही उघडपणे हा विज्ञानवाद आपण मान्य करत नाही किंवा जगण्यात कृतीमध्ये आणत नाही, तो संतांनी आपल्या शब्दातून मांडलेला आहे. हे विचार मनाला आणखी खूप प्रज्वलित करत राहतात, विचाराच्या दृष्टीनं मोठं करत राहतात, उदात्त करत राहतात आपल्याला. आणि मग चोखोबांचा ऊस डोंगा परी रसनोही डोंगा हा जो अभंग आहे तो खूप मोठ्या परंपरेला एक छेद देणारा अभंग आहे आणि त्याच्यातली जी विनयशीलता आहे ती म्हणूनच खरं तर ते संत महामानव म्हणण्याच्या दृष्टीनं आपण त्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो की चोखामेळा ज्या व्यवस्थेत परंपरेनं ज्यांना शूद्र मानलं गेलं त्या व्यवस्थेत जन्माला आले, पण माणूस म्हणून त्यांचे मोठेपण कधीही हीन नाही, कमी नाही आणि तसं कमी देखू नका हे सांगताना चोखोबाने आक्रस्ताळेपणा केलेला नाही. त्यांनी प्रतिमा आणि प्रतिकांच्या माध्यमातून किती सुंदरपणाने मांडलं. ऊस डोंगा परी रसनोही डोंगा म्हणतात, म्हणजे ऊस जरी वाकडा असला तरी त्यातला रस गोडच आहे. नदी डोंगी परी जळ नोही डोंगा असं चोखामेळा सांगतात की नदी जरी वाहत असताना वाकडी तिकडी वाहत असली तरी तिचं कुठलंही पाणी कुठेही पिलं तरी ते जीवाची तहान भागवतं. कमान डोंगी परी तीर नव्हे डोंगा म्हणतात, जरी कमान डोंग वाकडी असली तरी तीर हा बरोबर निशाणावर लागतो. ह्या तीन चार प्रतिमा प्रतिकातून चोखोबा नैसर्गिक भाव प्रकट करतात आणि मग अंतिम चरणात ते म्हणतात चोखा डोंगा परी भाव नोहे डोंगा. वरचं सगळं समजावून की मी जन्माने जरी वाकड्या तिकड्या अशा परंपरागत अशा शूद्र मानल्या गेलेल्या जातीत जन्माला असलो तरी माणूस म्हणून माझ्या आतला भाव जो आहे तो असाच ऊसासारखा आहे, नदीसारखा आहे, कमानीसारखा आहे. आणि मग ह्या प्रतीकातून पटवून देतात की मी माणूस म्हणून किती चांगला आहे किंवा माणूस म्हणून माझं मोठेपण कसं वेगळं नाही की तुम्ही उच्च आहात आणि मी नीच आहोत, हे सगळं खोटं आहे. हे पटवून देणारा चोखोबांचा हा हा अभंग कितीतरी मोठ्या तत्वज्ञानाला पुरून उरणारा अभंग आहे. अशा वेळी मग आपण त्या चिंतनामध्ये आत खोल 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 जेव्हा जातो तेव्हा आपल्याही सगळ्या सर्जनशीलतेच्या जाणीवा उन्नत होत राहतात. मग अलीकडचा कवीसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं लिहितो तेव्हा मला वाटतं हीच परंपरा लिहिण्याची जी आहे की माणूस म्हणून जेव्हा माणसाला प्रतिष्ठा लाभत नाही सगळ्याच अंगाने, तेव्हा शब्द व्यक्त होतात. आणि आमचा आबेद शेख सारखा जो कवी आहे तो लिहितो की वाचले ना चाळले त्यांनी मला, बघ कसे चुरगाळले त्यांनी मले. आणि हाच आबेद पुढे लिहितो की मी दगड केले स्वतःला शेवटी, मी दगड केले स्वतःला शेवटी, मग कुठे ओवाळले त्यांनी मला. म्हणजे ही जी व्यक्त होण्याची जी भावना आहे जी चोखोबांची होती तीच ह्या आबेद शेखच्या पण कवितेतून हे आहे की माणूस म्हणून तुम्ही आम्हाला मान्य करणार आहात की नाही, की आम्ही स्वतःला दगड बनवून घ्यावं, इथंपर्यंत सुद्धा कवी आक्रोशानं व्यक्त होतो. आणि मग ह्या सगळ्या प्रक्रियेतनं जडणघडणीतून आपण पुढे जात असताना मला वाटतं शब्दांचं जग हे आपल्याला खूप मोठ्या एका आशादायी सकारात्मक वाटेवर आणून सोडतं. शेवटी साहित्याचं सगळ्यात मोठं नियोजन आहे की माणसाला दृष्टी देणं, आणि ती दृष्टी खूप महत्त्वाची आहे. ती प्रत्येकाला जन्मजात मिळत नाही, कुणीतरी वाट दाखवावी लागते आणि शब्द ही वाट दाखवतात. म्हणूनच संत तुकोबा शब्दाची अमुच्या जीवाचे जीवन असं म्हणतात. तेव्हा का असं म्हटलं असेल तुकोबांनी, असं वाटतं की जीवाचं जीव पण त्या शब्दात आहे, तर शब्दांच्या सगळ्या पसाऱ्यातूनच आपलं जगणं उभं राहतं. आपण किती जरी व्यवहारिक आधुनिक टेक्नॉलॉजी तंत्रज्ञानानं जोडले असलो तरी आपली प्रत्येक जाहिरात ही भावनेचं भांडवल करून उभे राहिलेले असतात, भावनेशी जोडलेलं असतं. आणि आपल्या प्रत्येकाच्या कानामध्ये एक जो हेडफोन असतो तर त्या हेडफोनमधून एक कविता, एक गाणं, एक सूर आपल्या अंतःकरणामध्ये पोहोचत असतो. आपण भावनेशिवाय जगूच शकत नाही, शब्दांशिवाय या जगात रमूच शकत नाही. म्हणून ही कविता, हे गाणं, हे सूर खूप महत्त्वाचे आहेत. अन्यथा शब्दांशिवायचं सगळं जग आपल्याला कोरडं कोरडं वाटलं असतं. म्हणजे मी नेहमी विचार करतो, जगण्याचं तत्त्वज्ञान हे खूप सोपं असतं आणि ते जेव्हा कवी लिहितो तेव्हा ते आणखी सोपं होतं, सामान्यांच्या भाषेत येतं. आपण पाहतो की आपल्याच अंगणात झाडं, वेली, फुलं असतात. त्या वेलीवरती, झाडावरती सकाळी फुल उमलतं, संध्याकाळी कोमेजून जातं. पण सकाळी फुलल्यानंतर संध्याकाळी कोमेजेपर्यंत, सुकेपर्यंत त्याचं तेवढं आयुष्य असतं. आणि मग जेव्हा ह्या फुलांकडे बघतो तेव्हा जगण्याचं खूप मोठं तत्त्वज्ञान मला तरी दिसतं. ते असं की झाड सकाळी फुलतं, ऊन वारा म्हणजे दिवसभरात त्याच्यावर ऊन पडतो, वारा असतो, कधी कधी पाऊसही येतो, सोसाट्याच्या वाऱ्यानं झाड हेलकावे खातं. पण फुल कधी म्हणत नाही की झाड कधी म्हणत नाही की मला आता ऊन पडलंय, ए सी लावा, पंखा लावा, किंवा पाऊस पडायला लागला तर छत्री धरा. हां, तशा आपल्या माणूस म्हणून तक्रारी असतात अनंत जगण्यातल्या, ह्या काही मोठ्या नसतात तशा. पण मग फुल कधी असं म्हणतं का नाही की त्याचा धर्म असतो सकाळी फुलणं आणि जेवढं आयुष्य मिळालं तेवढं सुगंध उधळून संध्याकाळी कोमेजून जातं. ह्या सगळ्याकडं बघितल्यानंतर मला एक जगण्यातलं तत्त्वज्ञान सापडतं सापडतं ते असं की कधी फुलांच्या डोळ्यामध्ये पाहिले का पाणी, कधी फुलांच्या डोळ्यामध्ये पाहिले का पाणी, खुडून गेल्यावरही गातात प्रार्थनेची गाणी, सुकल्यावरही गंध उधळून देणे हेच जीवनाचे आनंद गाणे. खरं तर हेच जीवनाचा आनंद गाणं आहे की आपल्याला जेवढं आयुष्य मिळेल तेवढं फुलणं, बहरतं आणि सुगंध देणं. मग कधी कधी आपल्याला वाटतं की आपल्या भोवतालची पैसा, संपत्ती हे सगळं जे आहे तेच आपल्याला सुखापर्यंत घेऊन जाणारं अंतिम साधन आहे. एक आहे की आपल्या पोटासाठी भाकरी पाहिजे आणि त्याच्यानंतर आपल्याला एक सावलीचं घर पाहिजे. म्हणजे संत साहित्यानं, कवींनी आजपर्यंतच्या तत्ववेत्यांनी हेच सतत सांगितलेलं आहे. आणि मला कवी म्हणून जे जाणवतं म्हणजे माझ्या या वयाच्या टप्प्यावरती तसा मी खूप लहान आहे, मला कवितेनं काय दिलं समाधान हे सांगताना मला वाटतं दैनिक सकाळमध्ये सप्तरंग पुरवणीत एक सदर असायचं कवितेसाठी, अशी बोलते माझी कविता. मीही बऱ्याचशा वेळा त्यात कविता पाठवल्या आणि नेमकी एक कविता दहा बारा ओळीची त्यात प्रकाशित झाली. आणि तो असा दिव्य अनुभव होता की हजारो पुरस्कारांना पुरून उरणारा अनुभव. म्हणजे बेळगावपासून गोवा ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये ती पुरवणी सकाळची जायची आणि वाचक ती वा पुरवणी खूप आवर्जून वाचायचे. जे सकाळी सात वाजल्यापासून मला त्या पुरवणीतल्या कवितेच्या प्रतिक्रियेचे फोन येऊ लागले, तसे आठवडाभर ते फोन येत होते, कारण त्या कवितेखाली मोबाईल नंबर दिलेला असायचा. प्रॉपर्टीच्या नोंदीसाठी ही कविता होती. आता मला ही का सुचली, कशी सुचली माहीत नाही, कारण माझ्याकडं प्रॉपर्टी अशी काही फारशी आजही नाही. म्हणजे मला एक गुंठा शेत नाही का, जमीन नाही का, काही नाही, आणि तरीही मी जगतोय, वाढतोय, मोठा होतोय आणि मला माझ्या कुठल्याही सगळ्या म्हणजे अपूर्णतेची जाणीव होत नाही. काही नसतानाही आपण आनंदित राहू शकतो. अशा काळातही मला ही कविता सुचली आणि ती सकाळनी छापली. तर मला अगदी ज्येष्ठांपासून ते सगळ्यांचे फोन आले की किती चांगली कविता जगण्याचं तत्त्वज्ञान सांगणारी तुम्ही लिहिली. तर ती कविता मी सुरुवातीला सांगतो म्हणजे, आणि माणूस ह्या कवितेकडं, जगण्याकडं कसं बघतो तेही ह्यातनं उलगड. अगदी बारा ओळीची कविता आहे प्रॉपर्टीच्या नोंदीसाठी.
पिढ्या उलटत जातात तशा उतार्यावरील नावाच्या, रेशन कार्डावरील नावाच्या नोंदी बदलत जातात. पिढ्या उलटत जातात तशा उतार्यावरील नावाच्या, रेशन कार्डावरील नावाच्या नोंदी बदलत जातात. जन्माच्या वहिवाटीत मिळालेला वारस नंतर नंतर भिंतीवरील आपल्याच फोटोकडं पाहणं सुद्धा टाळतो. जन्माच्या वहिवाटीत मिळालेला वारस नंतर नंतर भिंतीवरील आपल्याच फोटोकडं पाहणं सुद्धा टाळतो, कारण त्याला त्याच्या काळाला गर्भवंत करायचं असतं, स्वतःला श्रीमंत बनवायचं असतं. तोही होतो बाप, भरवतो चिमण्या ओठात तूप भाताचे घास. पुढे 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 त्याचीही उतार्यावरील नोंद कमी होते नव्या वारसासाठी. आपण संसार केला म्हणजे फक्त उतारे रंगवत राहिलो, प्रजनन करत राहिलो, उतारे रंगवत राहिलो, प्रजनन करत राहिलो, एवढंच. ही कविता खरं तर आपल्या भौतिक सुखांना उधळून लावणारे आहे. म्हणजे किती जरी भौतिक सुख आपण पैसा संपत्ती गोळा केली तरी शेवटी आपल्याच उतार्यावर शंभर वर्षांनी आपलीच नोंद राहत नसेल तर हे मिळवलेलं कुणासाठी असतं आणि हे मिळवण्यासाठी आपण किती आटापिटा करतो आणि जगण्यातला खरा आनंद आपण मिळवू शकत नाही. जे जगणं आहे, जेवढं लाभलेलं, जे मगाशी फुलांसारखं आहे, फुलून कोमेजेपर्यंत, तर ते माणूस म्हणून आपल्याला त्याच्या जाणीवाच होत नाहीत. आणि शेवटी शेवटी आपण नुसती प्रॉपर्टी, संपत्ती, दागिने, पैसा ह्याच्या नादी लागून सगळं वेळ आपल्या आयुष्याचा वाया घालवतो. तर हेच सगळ्यात जगण्याचं अंतिम सत्य आहे. आणि ही कविता जेव्हा मी तर मला प्रतिक्रिया आल्या, मी मग या सांगितल्या, तर एक प्रतिक्रिया अशी खूप गंमतशीर आली. म्हणजे माणसं कविता कशी समजून घेतात त्याचं एक उदाहरण आहे. वर कवितेचं नाव होतं प्रॉपर्टीच्या नोंदीसाठी, खाली Indrajit Ghule आणि मोबाईल नंबर होता. वाचणाऱ्यानं मधली काही कविता वाचली नाही, त्यानं फक्त वाचलं प्रॉपर्टीच्या नोंदीसाठी. त्याला वाटलं आपल्या प्रॉपर्टीची नोंद लावून देणारा कोणीतरी माणूस आहे की काय. मला फोन केला आणि म्हणाला की माझ्या प्रॉपर्टीची नोंद लावून द्याल का. म्हणजे अशी गंमत होती. मधली कविता जर आपण नाही वाचली तर मला वाटतं की कदाचित त्यानं जर ती कविता वाचली असती तर तो प्रॉपर्टीच्या नोंदी लावण्याच्या ऐवजी आपलं कुठं जगणं हरवलंय तो शोधत आणि जगत राहिला असता. आणि संतांनी सुद्धा हेच सांगितलं. म्हणजे तुकारामाला जेव्हा जगण्याचं तत्वज्ञान कळलं तेव्हा त्यांनी त्यांची कर्ज खतं इंद्रायणीच्या डोहात बुडवली आणि लोकांची कर्ज माफ केली. की हे सगळं म्हणजे जगणं नव्हे, तर ह्या सगळ्यांना सोबत घेऊन म्हणजे जगणं आहे आपल्या भोवतालासह. आणि मग कबीरांनी सुद्धा खूप छान सांगितलं की दुसऱ्याचा महल बघून आणि आपली झोपडी आहे म्हणून तू रडत बसू नये. म्हणजे आपल्याला दुःख कशाचं असतं हे कबीरांनी सांगितलं. म्हणजे बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर. म्हणजे ते काय म्हणतात, खूप मोठा आहे श्रीमंतीनं, पैशानं, पण तो दुसऱ्याला आधार देऊ शकत नाही, सावली देऊ शकत नाही. पक्ष्यांना एखादं घरटं करावं म्हणलं तर त्या फांदीला नाही. म्हणजे खजुराचं जर झाड पाहिलं आपण तर त्याला काही वडाच्या आंब्याच्या झाडासारख्या फांद्या नसतात, ते नुसतं असं मोठं पिसाऱ्यासारखं फुललेलं असतं. आणि मग मोठेपणाला कबीर त्या खजुराच्या झाडाची उपमा देतात की ज्या झाडाची सावली नीट पडत नाही, पक्ष्यांना घरटं करता येत नाही, आणि मग अशा झाडाचा काय उपयोग आहे असं ते म्हणतात. म्हणून बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर. हे जगण्याचं तत्वज्ञान किती साध्या सोप्या पद्धतीनं संतांनी सांगितलं की भौतिक सुख म्हणजेच अंतिम सुख नाही, तर आपल्याला आपल्या जगण्याचा आनंद घेणाऱ्या वाटा आपण शोधल्या पाहिजेत. आणि संत कविता हे सगळ्या वाटा दाखवत राहतात. मला वाटतं शब्दात रमण्यापेक्षा शब्दांच्या ज्या दिशा आहेत त्या आपल्याला कशा आपल्या जगण्याशी जोडून घेता येऊ शकतील याची खूप प्रकाश वाट कवितेमध्ये, शब्दामध्ये, पुस्तकामध्ये, विचारामध्ये असते. आपण ती समजून घेतली पाहिजे आणि आपल्या जगण्याला अधिकाधिक समृद्ध केलं पाहिजे. शेवटी आपल्या चित्ताची शांती हेच आपल्या सगळ्या अंतिम जगण्याचं ध्येय असतं आणि ते जर लाभत नसेल तर आपण जगून काय शिल्लक ठेवला असा प्रश्न पडतो. तेव्हा शब्द, कविता तुमच्या मतीला येते आणि तुमचा हात धरून नाचत राहते. तुम्हीही शब्दांसोबत नाचत राहिलं पाहिजे, गात राहिलं पाहिजे. गळा असो नसो, गळा असो नसो गाता आलं पाहिजे आणि आनंदाच्या सुरात न्हाता आलं पाहिजे, आनंदाच्या सुरात न्हाता आलं पाहिजे.